नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyle मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, अगदी जवळपास सगळीकडेच पावसाळा सुरू झालेला आहे. मस्त बाहेर पाऊस पडतोय आणि वाफाळता चहा आणि कांदा भजी, वाह क्या बात है. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी ह्यासाठी मी घेतलेले आहेत एक 1.5 वाटी पीठ, मीठ, हळद, ओवा, थोडासा सोडा, कांदे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. तर सर्वात आधी काय करायचं, मी हे 1.5 वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. याच्यासाठी मी साधारणपणे एक 5 ते 6 छोटे कांदे घेतलेले आहेत. मोठ्या आकारात घ्यायचे असेल तर तुम्ही 3 मोठे कांदे घेऊ शकता. तर हे कांदे जेवढे शक्य होतील तेवढे बारीक आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे हिरवी मिरची. आता हिरवी मिरची मी याच्यामध्ये कट करूनच घालणार आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही त्याची पेस्ट करून देखील घालू शकता. भरपूर सारी स्वच्छ धुवून घेतलेली बारीक चिरलेली कोथिंबीर आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आता महत्त्वाची टीप म्हणजे काय, तुम्ही जर बेसन पीठ आणि कांदा ह्या दोन्हीचं प्रमाण कमी जास्त खूप घेतलं तर काय होईल, आपली भजी खायला अजिबात चांगली लागणार नाही. एकतर पीठ जास्त झालं तर ती कांदा भजी जशी आपल्याला गाड्यावर भेटतात तशी अजिबात चवीला लागणार नाही. त्यामुळे बेसन पीठ आणि कांदा ह्या दोन्हीचं प्रमाण देखील आपल्याला सेमच घ्यायचं आहे. ही काळजी आपल्याला भजी करताना घ्यायची आहे. नाहीतर काय होतं, भजी खायला खूप पिठाळ लागतात आणि जशी हवी तशी चव आपल्याला भेटत नाही. आता हे सगळं साहित्य मी चिरून घेतलेलं आहे बारीक. आता बेसन पिठामध्ये सर्वात आधी आपण चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, नंतर ओवा घातलेला आहे, किंचित हळद घातलेली आहे आणि आता जे चिरून घेतलेलं साहित्य आहे ते आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. सगळं साहित्य ॲड करताना याच्यामध्ये सोडा अजिबात ॲड करायचा नाही आहे, कारण सगळं झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये सोडा घालून घेणार आहोत. आता बारीक चिरून घेतलेलं सगळं साहित्य याच्यात घातल्याच्या नंतर हे हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, कांद्याचा फ्लेवर हा बेसन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होऊन जाईल. तर हे असं हाताने छान कुस्करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स झालं तर भजी चवीला तेवढीच छान लागतात. तर मैत्रिणींनो, बेसिकली काय होतं, आपण कुठे बाहेर गेलो तर अगदी गाड्यावर मस्त कांदा भजीचा वास ह्या सीझनमध्ये तर येतोच येतो आणि लगेच आपल्याला खायची इच्छा होते. अगदी सेम जशी गाड्यावर मिळतात तशीच ही भजी आज आपण घरी बनवत आहोत.
आता आवश्यकतेनुसार याच्यामध्ये आपण पाणी घालून घेतोय. पाणी घालताना थोडं थोडं पाणी घालायचं आहे, कारण हे भज्याचं पीठ जे आहे हे खूप पातळही करायचं नाही आणि खूप घट्टही करायचं नाही. भज्याचं पीठ जर खूप पातळ झालं तर आपली भजी गोल होणार नाही आणि खूप जास्त तेलकट होतील. आणि पीठ जर खूप घट्ट केलं तर ही भजी खायला खूप पिठाळ आणि एकदम निब्बर अशी लागतील. आता याच्यामध्ये मी साधारणपणे अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. ही कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. चिमूटभर सोडा घालून आता ह्याला परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतोवर हे पीठ जे आहे ते हाताच्या साहाय्यानेच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता बॅटर तर आपलं रेडी आहे. दुसरीकडे मी गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान मस्त कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. थोडंसं पीठ घालून तेल गरम झालं आहे की नाही एकदा चेक करून घ्यायचं आहे. पीठ टाकल्या टाकल्या वर आलं की समजून घ्यायचं तेल छान कडकडीत गरम झालं आहे ते. आता आपण मध्यम आचेवरच ही भजी तळून घेणार आहोत. मोठ्या गॅसवर अजिबात भजी तळून घ्यायची नाही. नसता काय होतं, वरून वरून भजी तळल्या जातात आणि आतमध्ये भजी एकदम कच्ची राहतात आणि पिठाळ लागतात. तर मध्यम आचेवरच आता ही आपण भजी करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी कशी आहे, त्याच्यामुळे भजी एकदम गोल आकारामध्ये आपल्याला सोडायला मदत होती आहे. त्याच्यामुळे बॅटर करताना पाण्याची कन्सिस्टन्सी खूप मॅटर करते. तर आता ही भजी मस्त सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, ह्या प्रमाणामध्ये आणि ह्या पद्धतीने तुम्ही जर गोल भजी बनवली तर अगदी ठेल्यावर म्हणजे गाड्यावर भेटतात तशीच ही भजी चवीला होतील. तर तुम्ही नक्की ट्राय करा. कशी वाटली ते कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर एक घाणा तर आपला आता टाकून घेतलेला आहे. आता याला मस्त मध्यम आचेवर छान सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. ही भजी दिसायला तर सुंदर दिसतात, पण आतून देखील अगदी मस्त मऊ आणि जाळीदार होतात. तर अतिशय अचूक प्रमाण आहे, झटपट होणारी आहे. हार्डली 10 मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होते. तर आपली भजी देखील तयार होत आलेली आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असा सोनेरी कलर आलेला आहे. आता आपण याला काढून घेणार आहोत. तर कुठलाही तामझाम करायची गरज नाही आहे आणि खायला देखील एकदम झटपट आहे. भजी पाव हा कन्सेप्ट आपल्याकडे खूप प्रसिद्ध आणि सगळ्यांना आवडणारा आहे. तर पावसाळ्यामध्ये गरम गरम भजी आणि पाव याच्यावर तुम्ही देखील ताव मारायला विसरू नका. आता ही भजी मी काढून घेते आहे. तुम्ही बघू शकता भरपूर साऱ्या टिप्ससहित आणि अतिशय अचूक प्रमाणामध्ये ही रेसिपी मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता आपण दुसरा घाणा बनवून घेऊया. हे बघा, ह्या पद्धतीने ही भजी आपल्याला सोडून घ्यायची आहे.
अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत कांदा भजी सगळ्यांनाच आवडतात. आणि तुम्ही बघू शकता गाड्यावर कांदा भजी, बटाटा भजी, पालक भजी, मिरची भजी, खेकडा भजी अशी सगळ्या प्रकारची भजी अवेलेबल असतात. पण त्यातल्या त्यात सगळ्यांचा फेवरेट फ्लेवर म्हणजे कांदा भजी. आणि पाऊस, कांदा भजी आणि मस्त गरम गरम वाफाळता चहा हे कॉम्बिनेशन अगदी सगळ्यांचं फेवरेट असतं. तर पावसाळ्याचा सीझन सुरू झालेला आहे, आता अजिबात उशीर करू नका. आजच मस्तपैकी फक्कड असा कांदा भजीचा बेत होऊन जाऊ द्या. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. तुमचे जर काही सजेशन असतील ते देखील तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आता कांदा भजी म्हटल्यावर मस्तपैकी तळलेली हिरवीगार मिरची तर व्हायलाच पाहिजे. तर मस्त मिरच्या देखील आपण छान तेलामध्ये मस्त तळून घेतलेल्या आहेत आणि ही भजी खाण्यासाठी तयार आहे. मैत्रिणींनो, आता मी तर अजिबात वेट करणार नाही आहे, मस्त गरम गरम भजीवर ताव मारणार आहे. तुम्ही देखील मारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.